सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काकू आणि रत्नाकर चहा पीत बसलेले असतात. तर रत्नाकर म्हणतो की वहिनी, या राजश्रीचे मनमानी खूप वाढतच चालली बरं का. काकू म्हणते खरंय तुझं. तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि म्हणते की वहिनी, अहो सगळी कामं झाली बरं का आणि मी सगळ्यांचे टिफिनसुद्धा भरून ठेवले. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत राजश्रीला म्हणते की आई, चला निघायचं का आता आपण? रिषभ आणि रेश्मासुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा राजश्री म्हणते रिषभ, मी तुझा टिफिन भरून ठेवलाय बरं का. तेवढ्यात सिंधू पुढे येऊन रिषभला ऑल the best करते. सिंधू म्हणते की सॉरी, मी तुला कालच विश करणार होते रिषभ, पण मला गडबडीत वेळच मिळाला नाही. रिषभ म्हणतो काही हरकत नाही वहिनी. रिषभ म्हणतो की वहिनी, तू जरी विश केलं नाही तरी तुझं विश कायम माझ्या पाठी आहे, मला माहिती आहे. तेव्हा आता सिंधू रिषभला नवीन सुरुवात करत असल्यामुळे एक सुंदर असे छोटे गिफ्ट देते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि सिंधूला म्हणतो की सिंधू, अगं मी सुद्धा आईला सोडायला येतो बरं का. पण त्याच वेळेस पाठीमागून राणी तिची बॅगमध्ये कपडे भरून तिथे आलेली असते. राणीकडे बघत राघव म्हणतो की एवढी मोठी बॅग आणि कुठे निघालीस? तर मधू म्हणते मुंबईला. तेव्हा राघव म्हणतो किती दिवसांसाठी? तर आता बारीक रडवेला चेहरा करत मधू म्हणते की कायमची. तर आता राणीचे ते बोलणे ऐकून काकू मोठे डोळे करून पटकन उठून उभा राहते आणि राणीला म्हणते का जातेस तू राणी मुंबईला? राणी म्हणते की काकू, खरं तर माझा ॲक्सिडेंट झाला होता त्याच वेळेस मी मुंबईला जाणार होते. राणी म्हणते की तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं, तेव्हा अजून मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही. तर सिंधू म्हणते की मधुताई, असं काहीच नाही. सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही असं समजू नका, कारण तुमचा कुणालाच त्रास होत नाही. मधू म्हणते की सिंधू, हा तुझा मोठेपणा झाला, पण आता मला माझ्या पायावर उभं राहायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय. त्यानंतर आता राणी पुढे येत काकूच्या पाया पडते आणि म्हणते की काकू, आजवर तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे. तर आता लगेच काकू म्हणते की अगं वेडी आहे का राणी? काकू म्हणते की राणी, तुला जायलाच हवं का? तेव्हा राणी म्हणते की हो काकू, आणि प्लीज तुम्ही मला थांबण्याचा आग्रह करू नका. त्यानंतर आता राणी ही राजश्री आणि रत्नाकरच्या पाया पडते. तेव्हा दोघेही तिला सुखी राहा म्हणून आशीर्वाद देतात. तर आता राणी म्हणते की तुम्ही दोघांनी माझ्यावरती मुलीसारखी प्रेम करून मला माया दिली आणि माझ्या मम्माची कधीच आठवण येऊ दिली नाही. रत्नाकर आणि राजश्री म्हणतात की अगं राणी, आम्ही तुला कायम आमची मुलगीच मानतो आणि तुला कधी जरी वाटलं तरी तू इथे ये, हे घर तुझंच आहे राणी, असे राजश्री बोलताच राणी ही मान हलवते. रत्नाकर म्हणतो की राणी, तू हा निर्णय का घेतलास ना तो मला माहिती, तरी तुला कुठे आणि कधीही काही जरी मदत लागली ना तरी मला तू हक्काने हाक मार, असे आता रत्नाकर राणीला सांगतो. तेव्हा आता राणी राघवला म्हणते की राघव, तू आईंची आणि सिंधूची काळजी घे आणि मला माहिती आहे, मला सांगायची काही गरज नाही, तू सिंधूची व्यवस्थित काळजी घेशील आणि विनूची सुद्धा तू काळजी घे बरं का. राणी म्हणते काय करू, मी त्याची आई आहे ना, तेव्हा मला त्याची काळजी वाटते.
त्यानंतर राणी रिषभला म्हणते की रिषभ आणि रेश्मा, तुम्ही दोघांनी सुद्धा एकमेकांची काळजी घेतली आणि तुम्ही भांडू नका बरं का. तर आता रिषभला सुद्धा राणी ऑल the best करते. तेव्हा रिषभ म्हणतो, वहिनी तुला कुठे सोडायचं का? तर मधू म्हणते की नाही, मी कॅब बुक केली. त्यानंतर आता राणी घराच्या आजूबाजूला बघते आणि सगळ्यांना सांगते की तुम्ही सर्वांनी माझी खूप साथ दिली, तेव्हा मला तुमची खूप आठवण येईल. राणी म्हणते की निघते मी, बाय. असे करत आता राणी जाऊ लागते. तर आता काकू, राजश्री सर्वजण राणीकडे बघत असतात. इकडे आता राणी तिची बॅग घेऊन जाऊ लागते. तेव्हा राणीच्या मनात विचार येतो की राघवने मला थांबवायला हवं. जर राघवने मला थांबवण्याचा प्रयत्न केला तरच मी राघवला पुन्हा मिळवू शकेन आणि प्लीज राघव मला थांबव, असा राणी विचार करते. राणी विचार करते की राघव मला थांबव प्लीज, मला तुझ्या मनातलं प्रेम बघायचंय. पण तेवढ्यात काकू राणीला म्हणते की राणी थांब आणि राणी थांबते. काकू म्हणते की राणी तू प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस. तर राणीला खूप हायसे वाटलेले असते आणि लगेचच राणी ही काकूची माफी मागत म्हणते की राघवशी जोपर्यंत नाते होते तोपर्यंत मी इथे राहिले, पण आता राघवशी माझं कुठलंच नातं नाही, तेव्हा मी कुठल्या अधिकाराने इथे थांबू, असे राणी आता काकूला बोलते. तेव्हा तुम्ही मला फोर्स करू नका, असे म्हणत आता राणी ही मान वळवते. तर तेवढ्यात राघव मधूला थांबवतो आणि म्हणतो की मधू तू थांब. तेव्हा आता राणीला खरोखर हायसे वाटलेले असते. राघव म्हणतो की राणी आपल्यातलं नातं संपलंय, पण तू विनूची आई आहे, तुमच्यामधले नाते कधीच संपणार नाहीये. राघव म्हणतो की निदान तू विनूसाठी तरी थांब. राघव म्हणतो की मधू, माझं सिंधूवरती प्रेम आहे आणि तुझं रायाशी लग्न ठरल्यापासून मी तुला चांगली मैत्रीण मानत आलो. ही गोष्ट तुलाही चांगली माहीत आहे राणी, आणि आपल्यामधलं ते मैत्रीचं नातं मी चांगलं निभावेन, असे राघव आता मधूला बोलतो. मधू म्हणते त्याबद्दल माझी काहीही तक्रार नाहीये राघव. तर राघव म्हणतो मग का जातेस आणि तेही विनूला न सांगता? राघव म्हणतो विनू जेव्हा शाळेतून येईल तेव्हा त्याला मी तुझी चौकशी केल्यानंतर काय सांगायचं याचा तू विचार केलायस का राणी? रत्नाकर म्हणतो राणी मला सुद्धा राघवचं म्हणणं पटतंय. तर राणी म्हणते की विनूला सांगण्याची माझ्यात हिंमतच नाहीये. मधू म्हणते की मी हे घर कायमची सोडून जाते, हे जर त्याला समजले तर तो कसा रिॲक्ट होईल हे सुद्धा मला माहिती. मधू म्हणते की तसंही आता विनूवर माझा काही अधिकार राहिलेला नाहीये. राजश्री म्हणते काय बोलतेस राणी तू, तू विनूची आई आहेस आणि कायम विनूची आई राहशील. राणी म्हणते की मला माहिती आहे, म्हणूनच मी विनूला सुद्धा घेऊन जाणार होते. तर काकू म्हणते की अजिबात नाही, विनू हे घर सोडून कुठेच जाणार नाही. राघव म्हणतो की मधू आमच्यासाठी नाही पण प्लीज तू विनूसाठी तरी थांब. तर राणी म्हणते की राघव मला थांबण्याचा तू आग्रह करू नकोस, कारण सिंधूला ते चांगलं वाटणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की मधुताई असं काहीच नाही आहे, उलट जर तुम्ही गेलात तर विनूला खूप वाईट वाटेल, तेव्हा विनूसाठी तरी तुम्ही थांबा, असे सिंधूसुद्धा आता मधूला बोलते.
सिंधू म्हणते की मी सुद्धा एक आई आहे आणि आपल्या मुलापासून आई जेव्हा लांब जाते ना तेव्हा काय होतं हे मला चांगलं समजतं. तेव्हा राघव म्हणतो, बघितलं का मधू, सिंधूला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे, तेव्हा प्लीज तू विनूसाठी थांब. ते ऐकून आता राणी ही पटकन राघवला मिठी मारते आणि म्हणते की तू मला मैत्रीण मानतोस राघव, तेव्हा thank you. आणि लगेचच मधू म्हणते की मी थांबते. तेव्हा काकूला खूप हायसे वाटलेले असते. तर आता राघव मधूला बाजूला करत म्हणतो की मधू, मी तुझा मित्र आहे आणि मित्र कायम दुसऱ्या मित्राला सपोर्ट करत असतो. तर राणीला खूप आनंद झालेला असतो. तर आता मधू म्हणते ठीक आहे, मी कुठेच जाणार नाही आणि विनूसाठी मी इथेच राहीन. तर आता सिंधू म्हणते की आई चला आता आपण निघू. आणि रिषभ सुद्धा आता म्हणतो की आम्ही सुद्धा निघतो आणि सगळेजण तेथून निघून जातात. तर काकू राणीला म्हणते की राणी, तू थांबलीस, मला खरंच खूप बरं वाटलं, तुझ्याशिवाय खरंच या घराला पूर्णत्व नाही, असे म्हणत काकू आतमध्ये निघून जाते. राघव म्हणतो की मधू, तू थांबली त्याचा मला खरंच आनंद होतोय आणि आता हे तुझं सामान मी रूममध्ये नेऊन ठेवतो. तर मधू ही खुशीने राघवला बघून मान हलवते. तर आता राघव आतमध्ये जाताच आता मधू विचार करते, राघव, तुझ्या मनात माझ्याविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे आणि त्याचंच ट्रॅप कार्ड म्हणून मी वापर करणार आणि तुला मी माझा करणारच, असे आता मधूने निश्चय केलेला असतो. मधू म्हणते की सिंधूला बाहेर काढण्यासाठी आता त्या शकुंतलाला सुद्धा धडा शिकवण्याची वेळ आली आहे आणि त्यांच्या कुठल्याही मदतीशिवाय मी माझा प्लान यशस्वी करू शकते हे मी शकुंतलाला सुद्धा दाखवून देणार आहे, असे आता राणी मनाशी निश्चय करते. इकडे आता रिषभ हा बाहेर जात असताना त्याला त्याचे वॉलेट विसरल्याची आठवण येते आणि पटकन तो पाठीमागे जाऊ लागतो. तेवढ्यात आता रेश्मा ही रिषभचे वॉलेट आणून देते. रेश्मा म्हणते की अरे रिषभ, तुझं हे विसरलं होतं. तर रिषभ म्हणतो thanks Reshma. तेव्हा आता रेश्मा म्हणते रिषभ, मला सुद्धा ऑफिसला घेऊन चल ना. रिषभ म्हणतो आता काय झालं? रेश्मा म्हणते की तू बघितलं ना घरात कसलं वातावरण चालू आहे आणि आता राणीवहिनी सुद्धा त्यांच्या कामाला सुरुवात करणार आहेत. सिंधूला हॉस्पिटल असतं आणि राजश्री काकू सुद्धा कॉलेजला जायला लागल्यात आणि आई सुद्धा माहेरी जाऊन बसल्या. तेव्हा आता घरात फक्त मी आणि काकूच असणार आहोत आणि काकू मला खूप कामे सांगून मला वेडं करणार आहे. रिषभ म्हणतो की रेश्मा, राजश्री काकू सगळी कामे करून आणि सगळं जेवण बनवून कॉलेजला जाणार आहेत, तेव्हा तुला फक्त जेवण गरम करून द्यायचंय. रेश्मा म्हणते की काकूला सर्व वस्तू अगदी नीटनेटक्या लागतात रिषभ, आणि आता मला सुद्धा ऑफिसला जाऊन माझा बिझनेस चालू करायचा आहे रिषभ, आणि तसंही तुला आणि मला घरात रिस्पेक्ट नाहीच आहे रिषभ. रिषभ म्हणतो की अगं आपलं एकत्र कुटुंब आहे तेव्हा घरात मतभेद हे असणारच. रिषभ म्हणतो की आणि त्याने माझं तुझ्यावरचं प्रेम थोडंच कमी झालं का, आणि थोडंसं मतभेद असणार आणि काकू तुला थोडं बोलणार तेवढं ऐकून घ्यायचं, असे आता रिषभ रेश्माला समजावतो. रेश्मा म्हणते रिषभ, तुला बोलायला काय जातं, त्यांच्या जर मनासारखं काम नाही झालं ना त्या कशा आरडाओरडा करतात तुला माहिती नाहीये रिषभ, आणि ते सगळ्यांसमोर कसा अपमान करतात ते तुला माहिती नाहीये आणि मला ते अजिबात आवडत नाही. तेवढ्यात आता रिषभला कॉल येतो. तर रिषभ म्हणतो हो हो, मी 10 मिनिटात निघतोय. आणि रिषभ म्हणतो की रेश्मा, मला जायला उशीर होतो, ऐक ना तू. तर आता रिषभ निघून जाताच आता रेश्मा म्हणते की रिषभ, आता राणी आणि काकूचा किती त्रास होतो ना, ते तुला माहिती नाही आहे. तर तेवढ्यात पाठीमागून राणी तिथे येते आणि रेश्माला म्हणते की रेश्मा, अगं एकटीच काय बडबडतेस? तर रेश्मा म्हणते कुठं काय नाही. तर मधू म्हणते की मला माहिती आहे तुझ्या सासूबाई इथे नाही आहेत, पण तर कधीही तुला बोलावंसं वाटलं तर तू माझ्यासोबत मन मोकळं करू शकतेस रेश्मा. रेश्मा म्हणते की तुम्हाला जर चांगलंच माहिती आहे ना, घरात जर कोणी रिकामं बसलं ना तर काकू कशा ओरडतात त्या, आणि घरामध्ये आता मी आणि तुम्हीच आहे तेव्हा काकू मलाच ओरडतील. आणि आता रेश्मा म्हणते की काकूचा स्वभाव बघता आता विनू आणि सावीसुद्धा काकूला उलट उत्तर द्यायला लागली. ते ऐकून आता मधू विचार करते की मधू हाच राईट टाईम आहे आणि पहिला वार करण्याची हीच संधी आहे. इकडे आता सिंधू राजश्रीला कॉलेजमध्ये घेऊन येते आणि म्हणते की आई, हाच तुमच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे आणि सिंधू राजश्रीला ऑल the best करते. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू ऐक ना, आजच्या दिवस तू माझ्यासोबत थांब. सिंधू म्हणते की आजच्या दिवस मी थांबेन, पण उद्याचं काय? सिंधू म्हणते की उद्यासुद्धा तुम्ही असंच म्हणाल की मला खूप टेन्शन आलं, उद्यासुद्धा थांब म्हणून. सिंधू म्हणते की मला एक सांगा ना, सावीला जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्ही काय करता? राजश्री म्हणते की तिला मीच भरवते. सिंधू म्हणते की तुम्ही जरी भरवत असाल तरी तीच तिच्या दाताने चावून खाते ना. सिंधू म्हणते की तेव्हा तुमची ही शिक्षणाची भूक भागवण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न केले नाही तर कसं होतील? तर आता राजश्री म्हणते ठीक आहे आणि राजश्री आतमध्ये क्लासरूममध्ये जाते. इकडे आता रेश्मा आणि राणी बोलत असतात. रेश्मा म्हणते की मला आता घरी राहण्याचा खूप कंटाळा आलाय राणी वहिनी. मधू म्हणते की आपल्या घरात कपल्सला प्रेफरन्सच मिळत नाही आणि घरातल्या प्रत्येकाला आपापली स्पेस हवी असते. बरोबर आहे रेश्मा तुझं. राणी म्हणते की माझ्या मनात एक विचार आला आहे, तू तसं करावास असं मला मी मनापासून वाटतंय, पण आता ते तुला ठरवायचंय. रिषभ हा पिढीवरती काम करायचा, त्यामुळे त्याला तिथे प्रॉफिट व्हायचा आणि आता त्यावेळेस रिषभचा आता स्वतःचा बिझनेस आहे आणि तिथे त्याला जो काही प्रॉफिट होईल आणि त्यातला तू जर तिथे काम केलं तर अर्धा प्रॉफिट तुम्हालाच मिळेल. तेव्हा आता रेश्मा म्हणते की हो, पण त्याच्या प्रॉफिटचा आणि माझा काय संबंध? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की रिषभ काम करतोय तर 24 तासांसाठी आपण एक बाई ठेवू? रेश्मा म्हणते की पण काकूला ते नाही आवडणार. मधू म्हणते की घर जर छोटं असलं ना तर कामाचा व्यापही थोडा असतो. मधू म्हणते की त्यामुळे आपण आपल्या घरात हवं तसं वागू शकतो आणि हवं तेच काम करू शकतो आणि घरात कमी माणसं म्हटल्यावरती कमी कामं असतं, त्यामुळे आपण नाही जरी केलं तरी आपल्यावर कोणी ओरडणारही नाही. मधू म्हणते की मी काय म्हणते तुला कळतंय का रेश्मा? तर रेश्मा म्हणते हो वहिनी मला कळतंय, पण त्यासाठी स्वतःचं घर असायला हवं ना. रेश्मा म्हणते की मला नाही वाटत रिषभ तयार होईल आणि घरातले सगळेजण कसे रिॲक्ट करतील हे सुद्धा मला माहिती नाही. मधू म्हणते की काय होईल, फार फार तर रागवतील, 4 दिवस आबोला धरतील. मधू म्हणते की रिषभ पेढीवरती काम करायचं आहे, पण आता त्याने बिझनेस करायला सुरुवात केली. बघ ना, घरात त्याला एवढा विरोध होत होता तरीसुद्धा त्याने सर्वांना तयार केलेच की नाही. तर आता मधू म्हणते की तुला काहीतरी वेगळं करायचं आणि त्यासाठी रिषभ त्यांना कन्व्हिन्स करेल ना रेश्मा. मधू म्हणते की त्यासाठी अगोदर तू रिषभला भेट. रेश्मा म्हणते की पण त्याने जर ऐकलं नाही तर? मधू म्हणते की रेश्मा, आपल्याला हवं तसं नवऱ्याला कसं वागवायला लावायचं ना, हे एका बायकोला सांगायची गरज आहे का? मधू म्हणते की हे बघ रेश्मा, रिषभ एकदा नाही म्हणेल, दोनदा नाही म्हणेल, पण आपलं म्हणणं त्याला सोडायचं नाही आणि मग तो एक दिवस नक्की तयार होईल. तर आता रेश्मा म्हणते ठीक आहे, मग आजच मी त्याच्याशी बोलते. मधू म्हणते की वेळ घालू नको, आजच त्याच्याशी बोल. तर रेश्मा म्हणते हो. मधू म्हणते की तू काही काळजी करू नको, रिषभचा आता स्वतःचा बिझनेस आहे आणि थोडासा पैशाचा जरी त्रास पडला ना तर रिषभ मॅनेज करेल रेश्मा. रेश्मा म्हणते की आणि तशी वेळ आली तर मी सुद्धा जॉब करील. तर मधू म्हणते एक्झॅक्टली रेश्मा. इकडे आता राजश्रीची कॉफी ही मॅडमने पकडलेली असते, तेव्हा सिंधू मोठ्या सीतापिनी आणि मोठ्या हुशारीने आता त्या मॅडमने हे सर्व मुद्दाम घडून आणल्याचे समोर आणते. तेव्हा आता ते समोर आणताच प्रिन्सिपल मॅडम त्या मॅडमला म्हणतात की तुम्हाला हे कसं आणि कोणी करायचं सांगितलं? तर सिंधू म्हणते की सांगा लवकर. तर त्या मॅडम म्हणतात की माझंच चुकलं, विनाकारण मी मोहाला बळी पडले आणि हे सर्व मला एका बाईने करायला सांगितलं. आणि सिंधू म्हणते की कशा दिसायला होत्या त्या बाई? तेव्हा ती मॅडम म्हणते की त्यांनी तोंडाला स्कार्फ गुंडाळलेला होता आणि डोळ्याला गॉगल लावला होता आणि व्हीलचेअरवर बसून त्या इथे आल्या होत्या आणि मला पैसे देऊन सगळं सांगून निघून गेल्या. ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसतो आणि राजश्रीला कॉफीमध्ये पकडून कॉलेजमधून हाकलवण्याचा राणीचा डाव आता सिंधूसमोर आलेला असतो आणि त्यासाठी राणीने मॅडमला पैसे दिल्याचे आता सिंधूसमोर आलेले असते. तर आता राणीचा डाव सिंधूसमोर येऊन सिंधू ही राणीचा डाव कसा उलटवून राणीच्या पापाचा हंडा कसा बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.